का माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही हा देखील खर म्हणजे आईल्या बाई नाही आईल्या देवी म्हटलं पाहिजे बाई ना विजावणे कारण ज्यांनी देवतवासवान काम केलं ज्यांना देवत्व प्राप्त झालंय राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं त्या अहिल्या देवीच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगतो की सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार हे सर्वसामान्य दीड पावणे दोन सरकार मध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे भाषण करत नाही चालू असल्यामुळे परंतु मी एवढं सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हा शब्द या ठिकाणी म्हणून बाकी काय काय सगळे आपले काम चालू आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो मला जिंकण्याचा इथं भाग्य लाभलं श्लोक अहिल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती या जयंतीला गावातून गावा, राज्यभरातून आपण इकडे आलेला खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे हे सरकार सर्व सामान्यांचा आणि हा मेन पार्ट समाज पण प्रामाणिक आहे इमानदार एकदा शब्द दिला की दिला आणि म्हणून सरकार देखील शब्दाला सांगणार आहे आणि म्हणून हा तुमच्या परिवारातला जे मुख्यमंत्री आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बाबतो आणि म्हणून आपल्याला माहित आहे जेव्हा मागच्या सरकारला जेव्हा मागच सरकार काय होत आपल्याला माहित आहे मी आज त्याच्यावर भाष्य भाषण करू इच्छित नाही परंतु सर्वसामान्यांच्या मनात सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही मिळून जे काय केलं आज तुम्हाला मी सांगतो दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी माझ्या युवा युवकांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी आपल्या ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले नक्की आपल्याला कळेल कि हे सरकार सर्वसामान्यांचा हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि तुम्ही देखील इतर समाजाबरोबर मुख्य प्रवाहामध्ये सामील झाले पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या कोणाचा रामचंद्र तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे अंबाऊ शिंदे यांच्या लग्नाच्या वाढदिवसा निमित्त पण गोपीचंद आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज सगळ्यांना विनंती करतो